नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागात 903 जागांसाठी खूप मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता असेल, अर्ज फी असणार आहे, तसेच अर्ज करण्याची लास्ट तारीख काय आहे आणि याबद्दल परीक्षा कधी असणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्किप करू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भूमी अभिलेख विभाग भरती 2025 टोटल एकूण जागा आहेत मित्रांनो 903 आणि ह्या जे पदाचे नाव आहे भूकर मापक असं पद आहे आणि यामध्ये खूप छोटे छोटे विभाग आहेत, म्हणजे जसे की विभाग प्रदेश आहेत, कोणत्या प्रदेशामध्ये किती एकूण जागा आहेत त्या पण आपण तुम्हाला सांगणार आहोत. पुणे प्रदेशमध्ये 83 जागा आहेत, कोकण प्रदेश म्हणजे मुंबईमध्ये 259 जागा आहे, नाशिक जो प्रदेश आहे त्यामध्ये 124 जागा आहेत, छत्रपती संभाजीनगर प्रदेशामध्ये 210 जागा आहेत, अमरावतीचा जो प्रदेश आहे त्यामध्ये 117 जागा आहेत आणि नागपूर प्रदेशामध्ये एकूण 110 जागा आहेत. अशा टोटल मिळून 903 जागांसाठी खूप मोठ्या प्रमाणात ही भरती निघालेली आहे. तर यासाठी एज्युकेशन काय असणार आहेत, स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा 10वी उत्तीर्ण प्लस ITI असणं त्यासाठी गरजेचं आहे. सर्वेक्षकमध्ये मराठी टंकलेखन 30 तसेच 30 स्पीडमध्ये असणारी आपली मराठीची जी काही टायपिंग आहे ती तुम्हाला पाहिजे. तसेच इंग्रजी टंकलेखनमध्ये 40 सेकंद प्रति मिनिट अशी टायपिंग पाहिजे. तसेच शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. आणि त्याची वयाची जी अट आहे ती 24 ऑक्टोबर 2025 तसेच 24 ऑक्टोबर 2025पर्यंत तुम्हाला 18 किंवा 38 वर्षापर्यंत तुमचं वय पाहिजे. तर यासाठी मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे. आता नोकरी करण्याचे जे काही ठिकाण आहे हे संपूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की यामध्ये थोडे प्रदेश प्रदेश वाटून दिलेले आहेत, तर त्या प्रदेशानुसार तुम्ही अर्ज करू शकता, म्हणजे तुम्हाला कोणत्या विभागामध्ये अर्ज करायचा आहे. तर यासाठी जी फी असणार आहेत मित्रांनो, अमागास प्रवर्ग 1000 रुपये फी आहे आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता, त्यात काही हे नाही आहेत. आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे मित्रांनो 24 ऑक्टोबर 2025, 24 ऑक्टोबर 2025 ही शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची. तसेच परीक्षा जी असणार आहे ती लवकरच घेण्यात येणार आहे. 13 ते 14 नोव्हेंबर या दरम्यान परीक्षा घेण्यात येतील. यासाठी परीक्षेसाठी काय काय हे असतात, कोणते कोणते पुस्तकं तुम्ही यूज करू शकता त्याचबद्दल आपण सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.